नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भामध्ये एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर राज्य सरकारने कर्जमाफी केली तर सीसीआय ला कापूस देणाऱ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही, नाफेडला सोयाबीन देणाऱ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही, अशी बातमी व्हायरल होत आहे. मग या बातमीमध्ये सत्यता काय आहे? याचबरोबर जुन्या कर्जमाफीसाठी राज्य सरकारने पाचशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. याचबरोबर नवीन शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार, किती लाखांपर्यंत होणार, कधीपासून शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आणि जवळपास कर्जमाफीच्या समितीचा अहवाल कुठपर्यंत आलेला आहे आणि या अहवालानुसार कोणकोणते शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र होणार, शेतकऱ्यांना कर्जमाफी होण्यासाठी कोणतं काम करावं लागणार, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे सीसीआय ला कापूस आणि नाफेडला सोयाबीन देणाऱ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही अशी माहिती बातमी व्हायरल होत आहे. या संदर्भामध्ये सुद्धा महत्त्वाची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम सीसीआय ला कापूस देणाऱ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही आणि नाफेडला सोयाबीन देणाऱ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही ही बातमी सर्वप्रथम व्हायरल केली जात आहे. परंतु आपण जर पाहिलं तर ही बातमी एकदम खोटी आहे. आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांनी सीसीआय ला कापूस आणि सोयाबीन देऊ नये यासाठी ही बातमी पसरवली जाते की काय, हा सुद्धा प्रश्न आहे. परंतु शेतकऱ्यांनी घाबरून जायची कारण नाही, कारण की आतापर्यंत जेवढ्या कर्जमाफ्या झाल्या त्याच्यामध्ये कुठलाही सीसीआय ला कापूस देणाऱ्या किंवा नाफेडला सोयाबीन देणाऱ्याचा याचा कुठलाही संबंध आलेला नाही. त्यामुळे सर्वप्रथम शेतकऱ्यांनी आपला जेवढा कापूस आहे, आपलं जेवढं सोयाबीन आहे ते सीसीआय ला किंवा नाफेडला द्यावं आणि दिलं किंवा नाही दिलं तरी तुमची कर्जमाफी होणारच आहे. कर्जमाफीचा आणि कापूस सोयाबीनच्या नाफेडचा किंवा सरकारला देणाऱ्या याचा कुठलाही संबंध नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी काय घाबरून जायची कारण नाही. त्यामुळे ही पहिली शेतकऱ्यांसाठी बातमी अशी की तुम्ही जरी सीसीआय ला कापूस दिला किंवा नाही दिला तरी तुमची कर्जमाफी होणार, सोयाबीन जरी नाफेडला दिलं किंवा नाही दिलं तरी तुमची कर्जमाफी होणार आहे. बरेच सारे शेतकऱ्यांच्या माध्यमातून हा सुद्धा प्रश्न विचारला जात होता की कापूस आम्ही दिलाय, आमची कर्जमाफी होईल का? तर शंभर टक्के तुमची कर्जमाफी होणार आहे. हे मात्र चुकीची बातमी व्हायरल केली जात होती. शेतकऱ्यांनी तुमचा जरी अजूनही कापूस सोयाबीन राहिलेला असेल तर सीसीआय ला नेऊन टाकावा. त्यानंतर दुसरा अपडेट आहे, जुन्या कर्जमाफीसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून पाचशे कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. जुनी कर्जमाफी जी आहे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना, या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांना जवळपास पाचशे कोटी रुपयाची तरतूद राज्य सरकारने केली आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना योजनेअंतर्गत आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांची संख्या आहे सहा लाख छप्पन हजार शेतकरी आणि या सहा लाख छप्पन हजार शेतकऱ्यांचे जवळपास साडेसहा हजार कोटी रुपये राज्य सरकारकडे थकीत आहेत. परंतु त्या साडेसहा हजार कोटी रुपयांपैकी फक्त राज्य सरकारने पाचशे कोटी रुपये जुन्या कर्जमाफीसाठी मंजूर केले आहे. त्यामुळे सर्वप्रथम ही पहिली शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता पुढचा अपडेट असा आहे की जी कर्जमाफीसाठी समिती सरकारने गठीत केलेली म्हणजे जी सरकारने नवीन शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी जी समिती गठीत केलेली आहे या समितीच्या माध्यमातून एक एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी हा कर्जमाफीचा अहवाल येणार आहे. परंतु कर्जमाफीच्या समितीच्या माध्यमातून बँकांना आदेशित केलेला आहे. बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची माहिती गोळा करण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू झालेलं आहे. शेतकऱ्यांना बँकेच्या माध्यमातून कागदपत्रे मागायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामध्ये सातबारा असेल, आधार कार्ड असेल, तुमची होल्डिंग असेल, तुमचं बँक पासबुक असेल किंवा इतर तुमचे डॉक्युमेंट असतील, तुमचा फार्मर आयडी असेल, ही सगळी कागदपत्रे बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मागायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे कर्जमाफीसाठी आता जलद गतीने या समितीच्या माध्यमातून काम होणार आहे आणि जुन्या कर्जमाफी संदर्भामध्ये सुद्धा ही समितीच्या माध्यमातून अहवाल आता एकतीस जानेवारी पर्यंत येणार आहे अशी सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. म्हणजे जुनी कर्जमाफी जी आहे, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना असेल किंवा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना असेल, या माहितीच्या माध्यमातून जो डाटा डिलीट झाला होता तो डाटा परत आता रिकव्हर करण्यात आलेला आहे आणि एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत हा माहितीच्या माध्यमातून डाटा सहकार विभागाला जाणार आहे आणि नंतर जुन्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. आणि नवीन शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी शेवटचा अल्टिमेटम सरकारने शेतकऱ्यांना दिलेला आहे, तारीख दिलेली आहे की तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. आणि जवळपास ही सध्या जी समिती परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली जी तयार झालेली आहे, जी समिती स्थापन झालेली आहे, या समितीच्या माध्यमातून जो अहवाल जो आहे तर तो अहवाल एक एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी सादर होणार आहे आणि या अहवालानुसार कोणकोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करायची ते नंतर ठरणार आहे. नंतर ते शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर सरकार हा निर्णय घेणार आहे. परंतु शेतकऱ्यांना पहिलं काम करायचे, तुमची जर कर्जमाफीसाठी तुम्हाला पात्र व्हायचं असेल, कर्जमाफीच्या पात्र यादी लाभार्थीमध्ये लाभार्थी यादीमध्ये जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्हाला पहिलं काम करायचं तुमचं कर्ज थकीत ठेवायचं आहे. कारण की रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया या म्हणजे रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार थकीत असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाते असं सुद्धा बँकेच्या माध्यमातून सांगितलं जात आहे. त्यामुळे थकीत असलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे. त्यामुळे तुमचं जर कर्ज तीन लाखांपर्यंत थकीत असेल तर तुम्हाला ही शंभर टक्के कर्जमाफी होणार आहे. आणि याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर आता बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारणा केली जात आहे, सर आमचं या बँकेचं कर्ज आहे, आमचं त्या बँकेचं कर्ज आहे, आम्हाला कर्जमाफी मिळेल का? तर याच्यामध्ये कोणकोणत्या बँकांची सरकार कर्जमाफी शेतकऱ्यांची करत असते ते सर्वप्रथम सांगणार आहे. याच्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँका असतील, विविध सहकारी बँका असतील, विविध सहकारी पतसंस्था असतील, राष्ट्रीयकृत बँका असतील. आता राष्ट्रीयकृत बँकेमध्ये आपण जर पाहायला गेलं तर State Bank of India, Bank of India, Maharashtra Gramin Bank, Punjab National Bank, Union Bank of Union Bank of India, याचबरोबर जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये जिल्ह्यापुरत्या ज्या ज्या मर्यादित बँका असतात किंवा ज्या ज्या सहकारी बँका असतात या सुद्धा बँकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरती कर्ज दिलं जातं. ह्या सर्व बँकांचं कर्ज माफ होणार आहे, शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे. क्रॉप लोन ज्या ज्या शेतकऱ्यांनी कर्ज घेतलेलं आहे आपल्या शेती पिकासाठी हे सर्व कर्ज माफ होणार आहे. बरेच सारे शेतकरी म्हणतात की सर आमचं कोणकोणतं कर्ज माफ होणार आहे, याच्यामध्ये फक्त तुमचं एकच कर्ज माफ होणार आहे, म्हणजे म्हणजे तुमचं सातबाऱ्यावर घेतलेलं कर्ज, शेती पिकासाठी घेतलेलं कर्ज म्हणून म्हणजे क्रॉप लोन तुमचं माफ होणार आहे. इतर कुठल्याही शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार नाही. बरेच सारे शेतकरी विचारतात की सर आमचं होम लोन आहे, आमचं पर्सनल लोन आहे, आमचं ट्रॅक्टरवर घेतलेलं कर्ज आहे, आमचं पाईपलाईनवरचं घेतलेलं कर्ज आहे, आमचं असं असं तसं कर्ज कर्ज आहे, तसं कुठलंही कर्ज माफ होणार नाही. फक्त तुमचं क्रॉप लोन माफ होणार आहे, शेती पिकासाठी घेतलेलं कर्ज ते म्हणजे तुमचं कर्ज माफ होणार आहे. आणि याच्यामध्ये सर्वप्रथम तर अशी मध्यंतरी बातमी व्हायरल होती की कर्जमाफीला कुठलीही मर्यादा राहणार नाही, तुमचा किती जरी कर्ज असेल तर ते माफ होणार आहे. परंतु एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांवरती एकंदरीत एक कोटी तेहतीस लाख शेतकऱ्यांवरती कर्ज आहे, दोन लाख सत्तर हजार कोटीपेक्षा जास्त कर्ज आहे आणि चोवीस लाख त्र्याहत्तर हजार शेतकरी काहीतरी कर्जमाफी कर्जमाफीसाठी थकीत आहेत, म्हणजे कर्ज थकीत शेतकरी आहेत आणि या शेतकऱ्यांचं जवळपास पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटींचं कर्ज आतापर्यंत थकीत आहे आणि राज्य सरकार मला तरी वाटतं थकीत असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार आहे. त्यामुळे चोवीस लाख त्र्याहत्तर हजार शेतकऱ्यांना चोवीस लाख त्र्याहत्तर हजार शेतकऱ्यांना पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटी रुपयांची कर्जमाफी जून पर्यंत होण्याची शंभर टक्के शक्यता आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांचं दोन हजार एकोणीस ते दोन हजार पंचवीस या कालखंडातलं कर्ज आहे त्या सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. याचबरोबर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस अंतर्गत म्हणजे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंत दोन कर्जमाफीच्या योजना राबवण्यात आल्या होत्या, ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना असेल, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना असेल, या दोन्ही कर्जमाफी योजनेअंतर्गत जवळपास साडेतीन लाखांची कर्जमाफी राज्य सरकारने केलेली होती. मग याच कर्जमाफी योजनेअंतर्गत पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांची सुद्धा एकतीस जानेवारी पर्यंत संपूर्ण याद्या येऊन त्या शेतकऱ्यांची सहकार विभागाच्या माध्यमातून सगळी याद्या पडताळणी करून नंतर ती कर्जमाफी होणार आहे. आणि या जुन्या कर्जमाफीसाठी राज्य सरकारने आता पाचशे कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे आणि एकूण साडेसहा हजार कोटी रुपये त्या कर्जमाफीसाठी म्हणजे जुन्या कर्जमाफीसाठी लागणार आहेत आणि सहा लाख छप्पन हजार शेतकरी त्या शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र होण्याची शक्यता आहे, म्हणजे झालेली आहे तेवढे त्यांना त्यांना पावत्या सुद्धा निघाले, आधार प्रमाणीकरण झालेलं आहे. फक्त कर्जाचे पैसे जे आहेत सरकारकडे थकीत आहेत आणि ते पैसे सरकार आता लवकरच देणार आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता नाफेडला सोयाबीन आणि सीसीआय ला कापूस देणाऱ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार नाही अशी बातमी व्हायरल होत होती, परंतु कुठलाही घाबरून जायचं कारण नाही, तुम्ही दिला किंवा नाही दिला तरी कर्जमाफी होणार आहे आणि याचा कुठलाही संबंध नाही. त्यामुळे लवकरात लवकर शेतकरी बांधवांनी आपला कापूस सोयाबीन असेल तर नाफेडला द्यावा आणि कर्जमाफीचं कुठलंही टेन्शन नाही, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. धन्यवाद.